नमस्कार, मी ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे, राहणार सुखेड, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आगळी वेगळी प्रथा जी शिव्या देऊन या ठिकाणी साजरी केली जाते, तो म्हणजे सुखेड आणि बोरीच्या सरहद्दीवर असलेल्या ओढ्यावरती होणारा बोरीचा बार. आपण आज सर्वजण या ठिकाणी बघताय, मोठ्या संख्येमध्ये महिला आणि त्याचबरोबर पुरुष देखील या ठिकाणी दोन्ही ओढ्याच्या काठावरती दोन्ही जमलेले आहेत. आणि या ठिकाणी जो बोरीचा बार घातला जातो, त्या बोरीच्या बाराची आम्ही लहानपणापासून ऐकत असलेली जी आख्यायिका आहे, ती आख्यायिका अशी आहे की जे पाटील, सुखेडगावचे जे पाटील होते त्यांना दोन बायका होत्या आणि त्या दोन बायकांमध्ये जेव्हा त्या ओढ्यावरती धुणं धुवायला गेल्या आणि ते धुणं धुत असताना त्या दोघींमध्ये भांडणं झाली. म्हणजे एक त्यांची बायको सुखेडमध्ये आणि एक बायको जवळच्याच बोरी गावामधली, आणि त्यांच्यामध्ये जी भांडणं झाली आणि भांडणातून त्यांचा वाद विकोपाला गेला आणि या ओढ्यामध्ये खाली जाऊन जो मोठा डोह आहे त्या डोहामध्ये जाऊन त्यांचं त्या बुडून त्या ठिकाणी मरण पावल्या. आणि तो दिवस म्हणजे नागपंचमीचा दुसरा दिवस म्हणजे आजचा दिवस, मग त्याला कुठेतरी जोड म्हणून हा बोरीचा बार या ठिकाणी त्याचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. हे आम्ही गेली अनेक वर्ष आमच्या बुजुर्ग मंडळीकडून हे ऐकलं जातं. मग कालांतरानं ही जी जुनी प्रथा आहे, ही प्रथा आता देखील तरुण मंडळींच्या माध्यमातून या ठिकाणी साजरी केली जाते आणि तेच आपण बघताय. कारण यावर्षी पाऊस देखील खूप चांगला झालाय आणि पाऊस चांगला झाल्यामुळं ओढ्यामध्ये पाणी देखील भरपूर आहे. अतिशय उत्साहामध्ये खरं तर ह्या आगळ्या वेगळ्या अशा शिव्या दोन्ही बाजूच्या महिला हातवारे करून त्या ठिकाणी देत असतात. आपण बघत आहात की कशा पद्धतीनं उत्साहामध्ये अनेक जुन्या वाद्यांच्या डफडं असेल, शिंग असेल, तुतारी असेल, सनई असेल आणि ताशा या वाद्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी बोरीचा बार हा घातला जातो. म्हणजे एक अनोखी आणि वेगळी प्रथा आहे आणि ह्या प्रथेला कुठेतरी पुढं चालू ठेवणं हे देखील या माध्यमातून केलं जातं. आणि अतिशय आगळा वेगळा हा सण या ठिकाणी श्रावणातला पहिला सण खरं तर आपण म्हणूया आपण याला, आणि हा साजरा केला जातो. मग या दिवशी बोरी आणि सुखेड या दोन्ही गावातील माहेरवासनी या ठिकाणी येतात. माहेरवासनी दोन्ही बाजूला येऊन हातवारे करून शिव्यांची लाखोली खरं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते एकमेकांना घालतात आणि जसं वाद्यांचा नाद दिनानेल तसं त्या जवळजवळ येऊन मग त्यांच्या एकमेकांना ओढण्याची चढाई या ठिकाणी चालते. परंतु गेली 5-10 वर्षापासून पोलीस प्रशासन देखील या सर्व गर्दी आणि या गोष्टींना कुठेतरी आवाक्यात आणण्यासाठी प्रशासनाची देखील मदत या ठिकाणी होत असते. आणि मग साडी चोळी करून हा जो बोरीचा बार आहे याची सांगता या ठिकाणी होत असते. आणि अशा पद्धतीनं हा साजरा केला जाणारा बोरीचा बार आपण सर्वजण बघताय. आणि ह्या माध्यमातून बोरी गावामध्ये देखील गेली 36-37 वर्ष झालं स्वर्गीय धायगुडे गुरुजींच्या स्मरणार्थ या ठिकाणी कबड्डीच्या स्पर्धा देखील, राज्यस्तरीय स्पर्धा या ठिकाणी भरवल्या जातात. त्याला देखील जवळपास 70 ते 80 संघ राज्यभरातून येत असतात. असा हा अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात येणारा हा बोरीचा बार आपण या ठिकाणी बघतोय. धन्यवाद.